नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मीरा आता आपल्या आईच्या दुकानावरती आलेली असते. तेव्हा मीराच्या आईला फोन आलेला असतो. आता डेकोरेशनसाठी ऑर्डर आलेले असतात, पण मात्र मीराची आई नकार देत असते. तेव्हा लगेच मधून म्हणू लागते, अगं ताई सत्यदादा कसा आहे, बरा आहे ना? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो हो ते अगदी बरे आहेत. आणि हो मी ना इकडे मला डेकोरेशनसाठी फुलं हवी होती ना म्हणून आले होते, मिलिंद दादांचं काम घेतलंय ना मी. तेव्हा लगेच आता मीरा ऐकते तर तिची आई फोनवरती डेकोरेशन करण्यासाठी नकार देत असते. तेवढ्यात मीरालाही आता फोन आलेला असतो. त्याच वेळेस मीरा फोन उचलते आणि म्हणू लागते, हो हो मिलिंद काका मी दुकानावरती फुलं घेण्यासाठीच आले, मी लगेच येणार आहे आणि डेकोरेशन छान असं करणार आहे. तेवढ्यात आता मीरा फोन ठेवते. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, हे बघा आम्हाला जमणार नाही आहे, तुम्ही ना कुणाला तरी ऑर्डर द्या हवं तर, खरंच नाही जमणार असे म्हणून फोन ठेवते. तेव्हा लगेच मधू आणि मीरा आपल्या आईला विचारू लागते, अगं आई काय झालं, कुणाचा फोन होता? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, आई काही प्रॉब्लेम झालाय का मला सांग. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, अगं ताई बघ ना आई कितीतरी ऑर्डर कॅन्सल करत असते, अशाने आपला धंदा चालणार नाही, आता तूच सांग बरं आईला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय झालं आई, अगं अशा समोरून ऑर्डर येतात मग तू नाही का म्हणते? तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, हे बघ मीरा, आपलं पहिल्यापासनं फुलाचं दुकान आहे आणि त्यामुळे आपल्याला या लग्नसराईमध्ये खूप कामं असतात, खूप डिझाईन करायचे असतात, खूप फुलं हार करायचे असतात, नवरा नवरीचे खूप काही कामं असतात आणि फुलं पोच करायचे असतात, कितीतरी फुलांचे ऑर्डरी असतात आणि मग त्यात हे असे पाळणा सजवणे, डेकोरेशन करणं आपल्याला नाही जमणार गं, त्यामुळे ना मी या ऑर्डरी नाही घेत, काय करू, नाही जमणार, एवढं शक्यच होणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, असं काय करते अगं आई, समोरून येणाऱ्या ऑर्डरला नाही म्हणू नको, हे काम मी करते हवं तर. आता मात्र मीराची आई मीराकडे बघू लागते. तर इकडे आता सत्याच्या गाडीला आता सेलिब्रिटींचं भाडं आलेलं असतं. तेव्हा लगेच सत्या आता गाडी घेऊन आलेला असतो. त्याच वेळेस इथे प्रशांत दाभाडे आणि त्याची होणारी बायको कोमल दाभाडे दोघेही सत्याची वाट बघत असतात. तेवढ्यात आता सत्याची गाडी येते. तेव्हा प्रशांत आता कोमलला म्हणू लागतो, आली आली, हीच गाडी असेल आपली बुक केलेली. त्याच वेळेस सत्या गाडीतनं उतरतो आणि म्हणू लागतो, सॉरी सॉरी तसं मी टायमाचं खूप पक्का आहे, पण ना आज थोडा उशीर झाला, सॉरी, पण मी आता तुम्हाला जिथे जायचे ना तिथे आता झपकन घेऊन जाईल. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, आधी आमची ओळख करून देतो, मी प्रशांत दाभाडे आणि ही माझी होणारी बायको कोमल, कोमल म्हणजे माझी हॅशटॅग कोपरा. आता मात्र सत्याच्या दोघांनाही हसू लागतो. तेव्हा लगेच सत्या म्हणतो, सॉरी हा, मला जरा उशीर झाला, तुम्हाला माझी वाट बघावी लागली ना, पण काय करणार, ही माझी गाडी ऐन टायमाला दगा देत असते, ऐन टायमाला धोका देते, म्हणजे तशी ती गाडी माझी नाही आहे, माझी गाडी ना दुसरीच आहे, पण ती ना जरा आजारी आजारी पडली ना म्हणून तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागलं आहे. तेव्हा लगेच आता कोमल म्हणू लागते, काय बोलताय तुम्ही, अहो गाडी आजारी पडली, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले म्हणजे नक्की म्हणायचं तरी काय?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, म्हणजे वहिनी कसं आहे ना, मी डॉक्टर आहे ना, त्यामुळे मग गाडीला ॲडमिट करावं लागलं. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, अरे बापरे, हे सगळं काय चालू आहे, डॉक्टर, गाडी आजारी, हॉस्पिटल, नेमकं चालू आहे तरी काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा तुम्हाला उशीर होतोय की नाही, आता मी तुमच्यासाठी माझ्या मित्राची गाडी आणली, त्यामुळे तुम्ही झपकन चला बरं. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हो हो निघावं तर लागेलच ना, कसं आहे आमचं लग्न आहे ना, हो की नाही. आता सर्वजण ते सत्याच्या गाडीत बसून निघालेले असतात. त्याच वेळेस इथे आता मीरा आपल्या आईला म्हणू लागते, अगं आई तुला ते ऑर्डर नसेल घ्यायचा तर मी करते ते ऑर्डर, नाही कशाला म्हणते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, हे बघ मीरा, तू आता आम्हाला कुठलाही हातभार लावू नको बरं, तू आमच्यासाठी जे काय केलंय ते भरपूर झालंय, आता तू तुझ्या संसाराकडे लक्ष दे, जावई बापूंकडे लक्ष दे, तू इकडे डोकं लावूच नको, आम्ही आमचं बघून घेऊ. तेव्हा मीरा म्हणू लागते, अगं आई पण ते ऑर्डरी दुसऱ्या कुणाला तरी जाण्यापेक्षा मी करते की ते, आणि यामुळे तर माझ्या संसाराला नक्की हातभार लागेल, आणि बघ मला यांचं कर्जही फेडायचं, यांना मदत करायची, यांनाही खूप बरं वाटेल, त्यामुळे आई प्लीज मला घेऊ दे की ते ऑर्डरी. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, बरं ठीक आहे, तू म्हणत असशील तर चालेल, पण जास्त काम घेऊ नको, तुला जमेल झेपेल तेवढंच काम कर, जास्त लोड ओढू नको. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आई मला जेवढं जमेल ना तेवढंच काम करेल मी, तू नको टेन्शन घेऊ. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, हो ताई तू एकदम भारी काम करशील हे मला माहिती आहे गं, पण तुझी ती सासू तू ती तुला हे सगळं काम करू देईल का, असे मधू आता मीराला विचारू लागते. तेव्हा मीरा म्हणू लागते, तू नको टेन्शन घेऊ, मी सगळं काही सांभाळून घेईल. त्याच वेळेस मीराची आई म्हणू लागते, मधू ते डेकोरेशनचं फुलं आण बरं आणि दे ताईला. आता लगेच इथे मीराला मधू त्या फुलांच्या पिशव्या देते. तेव्हा मीरा म्हणू लागते, चल ठीक आहे आई. त्याच वेळेस तिची आई म्हणू लागते, चल मग तुला आता पाळणा सजवायचं डेकोरेशनचं काम घ्यायचं आहे बरं का, मग जा तिकडे व्यवस्थित काम कर. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आई टेन्शन नको घेऊ, सगळं काही ठीक होईल, असे म्हणून मीरा तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस आता लगेच तिच्या आईला मात्र टेन्शन आलेलं असतं. तेव्हा तिची आई मनाशीच म्हणू लागते, मीरा पदर खोचून कामाला लागली खरं, पण हे सगळं व्यवस्थित होईल ना, आणि ती असं का म्हणाली, जावई बापूंसाठीच करते आणि त्यांना काही प्रॉब्लेम तर नसेल ना, याचं मात्र आता इथे मीराच्या आईला टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस इकडे आता सत्या गाडी चालवत असतानाच आता प्रशांत आणि कोमल म्हणू लागतात, सांगा ना तुमच्या गाडीची हकीकत सांगत होता ना तुम्ही, कहाणी खूप भारी वाटत होती, काय झालंय तुमच्या गाडीला? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हा कसं आहे तुम्हाला जायचं होतं अर्जंट, माझी गाडी बिघडली, त्यामुळे मी पटकन दिवशी माझ्या मित्राला फोन केला आणि त्याची गाडी घेऊन इकडे आलो. कसं आहे ना माझ्यामुळे उगाच पाहुण्यांना तकलीफ कशाला, तुम्हाला उशीर व्हायचा ना म्हणून मी पटकन दिशी ही गाडी आणली आणि तुमच्यासाठी धावत आलो. तेव्हा लगेच आता प्रशांत बोलू लागतो, thank you हा, तुम्ही आमच्यासाठी एवढं समद केलं, एवढी घाई केली, बरं झालं. कसं आहे ना आमचं लग्न आहे ना. त्याच वेळेस आता प्रशांतला त्याच्या तायडीचा फोन आलेला असतो. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, सॉरी हा दोन मिनटं मी माझ्या तायडीचा फोन घेतो, कशासाठी फोन करते, उशीर झाला असेल ना मला.
तेव्हा लगेच आता प्रशांत फोन उचलतो. त्याच वेळेस त्याची तायडी म्हणू लागते, अरे कुठे तुम्ही निघालात की नाही? तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, हो हो निघालोय निघालोय. त्याच वेळेस कोमल म्हणू लागते, ताईंना सांगा स्पेशल गाडी केली. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, अगं तायडे आता कसं आहे ना, स्पेशल माणूस आहे माझ्याबरोबर म्हटल्यानंतर गाडी पण स्पेशलच असणार ना. तेव्हा लगेच आता प्रशांतची तायडी म्हणू लागते, अरे पण तू कुठे बसलाय, कुठल्या सीटावरती बसलाय, मागच्या की पुढच्या? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो मागच्या सीटावरती. तेव्हा त्याची तायडी म्हणू लागते, तुला काही लाज वाटत नाही का, अजून लग्न झालं नाही आणि तेच लगेच तू इकडे. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, अगं तसं काही नाही आहे, मध्ये आमच्यामध्ये अंतर आहे आणि तसंही आम्ही फक्त गप्पा मारत होतो ना. तेव्हा लगेच त्याची तायडी म्हणू लागते, ते मला काही बी माहिती नाही, माझं ऐकायचं आहे की नाही, तू पटकन गाडीवाल्याला गाडी थांबायला सांग आणि पुढे बस. तेव्हा लगेच आता प्रशांत म्हणू लागतो, अगं तायडे पण. त्याच वेळेस त्याची तायडी त्याच्यावरती रागवते आणि फोन कट करते. तेव्हा लगेच आता सत्या प्रशांतला विचारू लागतो, काय झालं भाऊ? त्याच वेळेस प्रशांत म्हणू लागतो, काही नाही, गाडी थांबवा. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, ठीक आहे गाडी थांबवतो. असे म्हणून आता प्रशांत इकडे पुढे बसलेला असतो. त्याच वेळेस कोमल म्हणू लागते, सांगा ना तुमच्या अजून काही गप्पा सांगा ना, खूप भारी वाटतंय तुमच्या गप्पा ऐकायला. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, आता मी माझ्या धूमकेतूविषयी गप्पा सांगणार आहे बरं का. तर इकडे मीराने आता सुंदर असा पाळणा सजवलेला असतो. त्याच वेळेस तिथल्या बायका आता मीराच्या डेकोरेशनचं कौतुक करू लागतात, वा काय मस्त पाळणा सजवला ना, एकदम भारी. त्याच वेळेस मीराला आता त्या पाळणा सजवण्याचे पैसेही मिळालेले असतात. तर तिथून आता मीरा दुसरीकडे डेकोरेशन करण्यासाठी निघालेली असते. आता दुसरी ऑर्डर असते ती म्हणजे गाडी सजवण्याची आणि ती ऑर्डर असते प्रशांत आणि कोमलच्या लग्नाची गाडी सजवण्याची. तर आता मीरा त्याच्या घरी आलेली असते. तेव्हा लगेच आता प्रशांतची तायडी तिथेच बाहेर उभी असते आणि मला लागते, काय गे तुला सहा मिनटं उशीर झाला, आता एवढ्या कमी वेळेत तुला डेकोरेशन करता येईल का गाडीचं? तेव्हा मीरा मला लागते, सॉरी या पहिल्यांदा उशीर झाल्याबद्दल, पण तुम्ही नका काळजी करू, मी पटकन डेकोरेशन करते. तेव्हा लगेच आता प्रशांतची ताई म्हणू लागते, अगं पण तुला जमेल का डेकोरेशन करणं, वाटत नाही तुझ्याकडे बघून. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही तुम्ही काळजी करू नका, अहो असली कामं मी घेत असते, मला सवय आहे. तेव्हा लगेच आता मीरा इथे गाडी सजवायला सुरुवात केलेली असते. त्याच वेळेस आता प्रशांतची ताई म्हणू लागते, अगं पण तुझा हा बिझनेस माहेरकडचा की सासरकडचा? तेव्हा मीरा म्हणू लागते, खरं तर हा बिझनेस माझा माहेरकडचाच आहे, मी पहिल्यापासून त्यांना मदत करत असते. तेव्हा लगेच आता प्रशांतची ताई म्हणू लागते, बरं झालं बरं झालं तू मदत करते, माहेरच्यांना मदत केलीच पाहिजे, मी नाही का मी नेहमी माझ्या भावंडांना मदत करत असते आणि हेच सांगत असते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, पण यावेळेस गोष्ट वेगळी आहे बरं का ताई. तेव्हा लगेच आता प्रशांतची ताई म्हणू लागते, म्हणजे म्हणजे काय? तेव्हा मीरा म्हणू लागते, यावेळेस मी माझ्या नवऱ्याला मदत करते, कारण मला त्यांची गाडी नीट करायची ना, त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे.
तरी ते कोमल आणि प्रशांत आता सत्याला विचारू लागतात, धूमकेतू धूमकेतूबद्दल काय सांगायचंय? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, माझी धूमकेतू एकदम भारी, जगात भारी. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, कुठला केतू असतो हा? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, तुमचा नाही का हॅशटॅग कोपरा म्हणाला तुम्ही मगाशी, तसंच आमचा हॅशटॅग कोपरा म्हणजे माझी धूमकेतू. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, हो का, हॅशटॅग धूमकेतू का? त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, फक्त धूमकेतू मी म्हणणार, तुम्ही नाही म्हणायचं. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, ठीक आहे, नाही म्हणणार आम्ही. बरं काय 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 कशी भारी तुझी धूमकेतू सांग की आम्हाला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, माझी धूमकेतू जगात भारी, खरंच तिच्यासाठी ना मला पैसे जमा करायचे, मला तिचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. तेव्हा कोमल म्हणू लागते, काय स्वप्न आहे तुमच्या बायकोचं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तिला ना फुलांचं दुकान खोलायचं आहे, म्हणजे असं साधं सुधं दुकान नाही हा, त्याला काय म्हणतात ते? तेव्हा लगेच कोमल म्हणू लागते, ते फ्लोरेस्ट का? तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो हो तेच तेच फोरेस्ट, तेच तेच मोठं दुकान, त्यात ना सगळी फुलं पाहिजे जगातली, तेच तसलं दुकान भारी खोलायचं आहे तिच्यासाठी. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, वा काय भारी प्रेम आहे ना तुम्हा दोघांचं एकमेकांवरती. तर इकडे आता मीरा प्रशांतच्या ताईला सांगू लागते, मला माझ्या नवऱ्याचं स्वप्न पूर्ण करायचं आहे ना, म्हणून मी या सगळ्या ऑर्डर घेतल्यात. तेव्हा लगेच आता ताई म्हणू लागते, अगं पण काय स्वप्न आहे तुझ्या नवऱ्याचं? तेव्हा मीरा म्हणू लागते, त्यांची गाडी, त्यांची गाडी त्यांना खूप आवडते, ते त्यांच्या गाडीला डार्लिंग म्हणतात, पण सध्या ती बिघडली ना, त्यामुळे मला ती दुरुस्त करायची. तेव्हा लगेच आता प्रशांतची ताई म्हणू लागते, अगं पण तुझ्या नवऱ्याने तुला का सांगितलंय गाडी नीट करायला? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही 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 त्यांनी नाही सांगितलं आणि ते सांगणार पण नाही, तसे ते मनाने खूप चांगले आहेत, पण सध्या ना पैशाचा ताणतणाव आहे आणि त्यांच्याकडे वेळही नाही आहे आणि गाडीला खर्च भरपूर लागणार आहे ना, एका पार्ट वाचून गाडी नीट करायची थांबली, त्यामुळे ना मी पैशाची जमवाजमव करते आणि म्हणूनच हे सगळं काम घेतलंय मी. तेव्हा लगेच प्रशांतची ताई म्हणू लागते, अरे बापरे एवढं सगळं करते तुझ्या नवऱ्यासाठी. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो त्यांची गाडी म्हणजे त्यांचं स्वप्न आहे आणि तीच गाडी आता रिपेअरिंग करून मी त्यांना सरप्राईज देणार आहे, म्हणून सगळं करते मी. आता मात्र इथे मीरा गाडी सजवत असतानाच आता सत्याच्या सगळ्या काही गप्पा प्रशांतच्या ताईला सांगत असते. त्याच वेळेस इकडे आता लगेच कोमल सत्याला म्हणू लागते, खरंच तुम्ही तुमच्या बायकोचं स्वप्न पूर्ण करणार, किती भारी, त्यासाठी तुम्ही तुमची गाडी रिपेअरिंग करण्याची बंद केली आणि बायकोसाठी पैसे जमवताय. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी एवढं करणारच. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो, वा काय मस्त आहे ना तुमचं लव्ह मॅरेज, खरंच किती प्रेम आहे एकमेकांवरती. पण आमचं तसं नाही आहे, आमचं लव्ह मॅरेज नाही आहे ना, आमचं अरेंज मॅरेज आहे, अजून एवढी ओळख पण नाही आहे. तसं मागच्या वेळेस फोटोशूट करण्यासाठी गेलो होतो ना, तेव्हा थोडीशी ओळख झाली होती, पण अजून प्रेम वगैरे एवढं तसं काही नाही. तेव्हा लगेच आता कोमल म्हणू लागते, खरंच लव्ह मॅरेज भारी असतं ना, पण आमचं तर अरेंज मॅरेज आहे. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही नाही नाही, प्रेम करण्यासाठी लव्ह मॅरेज किंवा अरेंज मॅरेज असलं असं काही असलंच पाहिजे असं काही नसतं, प्रेम ते प्रेम असतं. आणि आमचं तर लव्ह मॅरेजही नाही आणि अरेंज मॅरेजही नाही, आमचं मॅरेज मॅरेजमध्येच मॅरेज झालं आहे. तेव्हा प्रशांत आणि कोमल हसू लागतात आणि म्हणू लागतात, काय मॅरेजमध्येच मॅरेज. तेव्हा सत्या म्हणू लागतो हो पण माझी धूमकेतू एकदम भारी, जगात भारी. आता मात्र कोमल आणि प्रशांतला सत्याच्या गप्पा खूपच आवडतात. ते दोघेही एकटक सत्याच्या गप्पा ऐकत असतात. त्याच वेळेस आता इथे मीराची गाडी सजवून झालेली असते. तेव्हा आता सत्या आणि प्रशांत कोमल तिघेही घरी पोहोचलेले असतात. सत्या गाडीच्या डिकीतनं बॅगा काढत असतो आणि घेऊन येणार तेच लगेच मीरा आता प्रशांतच्या ताईला म्हणू लागते, कशी झाली गाडी, छान झाली का? त्याच वेळेस प्रशांत आणि कोमल येऊन समोर उभी राहतात आणि म्हणू लागतो वाह काय भारी झालं, एक नंबर डेकोरेशन झाले. त्याच वेळेस सत्या आता धूमकेतूकडे बघू लागतो. आता मात्र सत्यालाही धक्का बसतो, धूमकेतू तू इकडे? तेव्हा लगेच सत्या आता पटकन धूमकेतू जवळ येतो आणि म्हणू लागतो धूमकेतू इकडे काय करायली? तेव्हा मीरा म्हणू लागते तुम्ही. त्याच वेळेस आता लगेच इथे मीरा प्रशांतच्या ताईला म्हणू लागते, ताई हेच मी तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगत नव्हते का माझे ते. आता मात्र मीरा लाजू लागते. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो कोमल वहिनी तुम्हाला माझ्या धूमकेतूला भेटायचं होतं ना, मग हीच माझी बायको धूमकेतू. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो अरे बापरे हॅशटॅग कोपरा ही, अरे बापरे वा वा भारी जोडी तुमच्या दोघांची. तेव्हा लगेच प्रशांतची ताई म्हणू लागते अरे काय चालू आहे तुमचं आणि एवढा उशीर का झाला तुम्हाला यायला, आवरायचं नाही का तुम्हाला, तुमचं लग्न नाही का? तेव्हा प्रशांत म्हणू लागतो अगं हो येतच होतो, पण आम्हाला असा सॉलिड ड्रायव्हर भेटला ना, बघ काय भारी, सतत त्याच्या बायकोच्या गप्पा सांगत होता. तेव्हा कोमल म्हणू लागते हो धूमकेतू वहिनी सतत तुमच्याबद्दलच बोलत होते इथून तिथून नॉनस्टॉप. तेव्हा लगेच आता मीरा लगेच आता सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस प्रशांतची ताई म्हणू लागते आणि ही ही इथे सतत तिच्या नवऱ्याबद्दलच सांगत होती. आता लगेच मीरा इथे प्रशांतच्या ताईकडे डोळे मोठाले करून बघते आणि म्हणू लागते काही सांगू नका त्यांना गाडीबद्दल. तेव्हा आता लगेच ताई गप्प बसते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो या बायका असतातच अशा, काय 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 कंप्लेंट केल्या धूमकेतूने माझ्या तुमच्याकडे. तेव्हा लगेच आता प्रशांतची ताई हसू लागते. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते ओ तुम्ही काय काय गप्पा केल्या माझ्याबद्दल सांगा ना, आपण काय म्हणत असतो कोमल वहिनी, आता बघा तुम्ही बायकाच पाठीमागे कुटकुट करत असतात, नवऱ्याच्या गप्पा मारत असतात, पण तसं नसतं. बघितलं ना हे नवरेसुद्धा बायकांबद्दल बोलत असतात, बोलत होते ना हे माझ्याबद्दल. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो हो वहिनी नॉनस्टॉप बोलत होतो तुमच्याबद्दल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते हो का, म्हणजे माझ्याबद्दल काय काय सांगत होते सांगा बघू. तेव्हा सत्या म्हणू लागतो हे बघ धूमकेतू तू आता काही बोलू नको. आता मात्र दोघेही आरेकारे करायला लागले असतात. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो ते काय बी असू दे पण तुमच्या दोघांची जोडी एक नंबर, खरंच एकमेकांवरती खूप प्रेम आहे बरं का. तुम्ही दोघांनी ना एकमेकांना दिलेले सरप्राईज भारी एकदम आवडलं मला. तेव्हा लगेच प्रशांत म्हणू लागतो पण काय करणार, आमच्या दाभाडे फॅमिलीत असं सरप्राईज द्यायला कोणीच नाही. त्याच वेळेस आता लगेच इथे प्रशांतचा भाऊ पप्पू आलेला असतो. तेव्हा लगेच तो तिकडनं म्हणू लागतो मी आहे की बाबा, मी देईल तुला सरप्राईज. त्याच वेळेस सर्वजण आता पप्पूकडे बघू लागतो. तेवढ्यात प्रशांतला लगेच तो मिठी मारतो आणि लगेच प्रशांत आता सत्याबरोबर पप्पूची ओळख करून देतो आणि म्हणू लागतो, आम्ही तिघे भावंडे बरं का, आमच्या तिघांचाही स्वभाव खूप वेगळा आहे. यात सगळ्यात प्रशांत म्हणजे माझा स्वभाव भारी, या दोघांचा खडूस स्वभाव आहे, पण तसं आमचं सगळं काही जमतं भारीमधलं. दादा तू आला ना, आता तू इकडेच राहायचे. तेव्हा लगेच आता त्यांची ताई म्हणू लागते, हो हो आता तू इकडेच राहणार आहे, पण तुम्हाला दोघांना तयारी नाही करायची का, जा पटकन. आणि कोमल अगं तू नवरी आहे, तुला आवरायचं नाही का, जा बरं पटकन. आता लगेच कोमल इथे आतमध्ये मेकअप करण्यासाठी निघून जाते. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, पण एक मिनिट कोमलताई थांबा थांबा, हे बघा आमच्याकडनं ना या गायकवाड फॅमिलीकडनं तुमच्यासाठी भेट, असे म्हणून आता मीरा लगेच त्या पिशवीतनं एक बुके काढते आणि प्रशांत आणि कोमलला देते आणि त्यांच्या लग्नाचे हारही आता प्रशांतच्या ताईकडे देते. कोमल मात्र मीराला म्हणू लागते, खरंच तुम्ही खूप भारी या आणि तुमचा नवरा तुमच्यावरती खूप प्रेम करतो, तुमच्यासाठी काय पण करू शकतो. तेव्हा लगेच आता इथे प्रशांतची ताई म्हणू लागते, शिकलात ना त्यांच्याकडनं, मग आता प्रशांत तूही शिक, सगळ्यांची स्वप्न जपायची असते फॅमिलीमध्ये. तेव्हा प्रशांत म्हणतो, हो हो खरंच खूप भारी शिकायला मिळालं यांच्याकडे. सत्या आणि मीरा तिथनं निघालेले असतात. त्याच वेळेस आता प्रशांत लगेच आपल्या तायडीला आणि भावाला म्हणू लागतो, खरंच काय मस्त कपल होतं ना, एकमेकांचं स्वप्न पूर्ण पूर्ण करण्यासाठी काय झटताय दोघेजणं. तेव्हा लगेच त्यांची तायडी म्हणू लागते, हो ना, मग मी तेच सांगते, तू पण तुझ्या बायकोचं स्वप्न पूर्ण कर, फॅमिलीसाठी काहीतरी कर. तेव्हा प्रशांत म्हणू लागतो, हो हो यांच्याकडनं मला खूप काही शिकायला मिळालं, असे म्हणून आता सर्वजण आतमध्ये निघून जातात. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे रवीने आता मीराला ओढतच त्याच्या ऑफिसमध्ये म्हणजे हॉटेलवरती आणलेलं असतं त्याच्या बॉसला भेटायला. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण रवी भाऊजी आपण इकडे कशाला आलोय, हॉटेलवरती तुमच्या बॉसचं माझ्याकडे काय काम? तेव्हा लगेच आता रवी म्हणू लागतो, अगं आमच्या हॉटेलचं डेकोरेशन करायचं आहे, आमच्या हॉटेलमध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे आणि त्याचंच तुला डील घ्यायचं आहे असं मला वाटतंय मीरा वहिनी, जर तू हे डेकोरेशनची ऑर्डर घेतली तर तुला खूप पैसे मिळतील आणि सत्यदादाची गाडी रिपेअरिंग होऊन जाईल. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण भाऊजी मी हे हॉटेल वगैरे कधीही सजवलेलं नाही, मला जमेल का ते? तेव्हा रवी म्हणू लागतो, वहिनी तुला काही जमू शकतो, तू हार मानायची नाही, फक्त लढायला शिक बघू तू. तेव्हा लगेच आता इथे रवीचे बॉस आलेले असतात. आता मात्र ते सगळं काही इंग्रजीत बोलत असतात, मीराला मात्र ते काहीच समजेनासं झालेलं असतं. त्याच वेळेस आता रवी काही बोलणार तेच लगेच ते साहेब म्हणू लागतात, म्हणजे तुम्हाला मराठीच येते का, इंग्लिश बोलताही येत नाही आणि तुम्ही काय हॉटेल सजवणार, अजिबात ही डील मी तुम्हाला देणार नाही. आता मात्र मीरा त्यांच्याकडे बघू लागते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.